मी गेल्या वीस वर्षापासून सार्वजनिक जीवनामध्ये कार्यरत आहे आणि आता गेल्या पंधरा दिवसापासून बहुजन समाज पार्टीचा उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये काम करतोय वीस वर्षाच्या कालावधीमध्ये मला लोकसभा निवडणुकीत अशी कुठलीही दिसली नाही की ज्यामध्ये ग्रामपंचायतीसारखं पैशाचं वाटप झालं माझ्या माहितीप्रमाणे जनता पार्टीनं या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतीसारखं राजकारण करून जवळपास शंभर कोटीचा खुर्दा उडवलाय असं माझं मत आहे कारण मी मान तालुक्यामध्ये फिरत असताना ठीक प्रत्येक गावामधून कुठं पाच लाखाचं वाटप कुठं आठ लाखाचं वाटप कुठं दहा लाखाचं वाटप अशा माहिती ऐकली मी कुठं मताला पाचशे रुपये रेट हजार रुपये रेट पाच हजार रुपये रेट अशा पद्धतीची सगळी लोकशाहीच्या विरोधी सगळं वातावरण होतं लोकांना विकत घेणारं वातावरण होतं आणि हे अतिशय मला धक्कादायक वाटलं त्यामुळं मी सकाळी चीफ ऑफिसर इलेक्शन कमिशन महाराष्ट्र यांना मी ट्विट केले आणि फेसबुकवरूनही माहिती दिली हा सगळा प्रकार गंभीर आहे लोकांचं मत विकत घेणं हे लोकशाहीला काळेमा फासणार आहे त्यामुळे यावर गंभीरपणे विचार करावा गरज वाटली तर असं मी आवाहन केलं एकंदरीत तुम्ही बीएसपी कडून एका राष्ट्रीय पक्षाकडून निवडणूक लढवली तुम्हाला काही बाकीच्या पक्षांच्या पण ऑफर आल्या असतील काय एकंदरीत कसं माड्यात घेतलं आणि का निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने देशामध्ये दे काम करतोय की लोकशाही व्यवस्थेला आव्हान आहे घटनात्मक ज्या संस्था यांचं खच्चीकरण करतोय आणि देशात एक हुकुमशाहीचं वातावरण आणतोय आणि भारतीय राज्यघटना दुबळी झाली तर इथला बहुजन समाज दुबळा होणार आहे आणि बहुजन समाज सशक्त झाला पाहिजे इथली लोकशाही सशक्त झाली पाहिजे ही, ही माझी भावना आहे हो त्यामुळे भाजपला विरोध करून भाजपमुक्त माडा ही भूमिका मी घेतली होती आणि त्यासाठीच मी मैदानात उतरलो होतो आणि भाजपला रोखताना राज्यघटनेचं संरक्षणाची भूमिका करताना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना लिहिली ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हत्तीचिन्हावर निवडणूक लढवली ते ते चिन्ह बहुजन समाज पार्टीकडे आहे त्यामुळे बहुजन समाज पार्टीला मी प्राधान्य देऊन या निवडणुकीत मी लढण्याचा निर्णय घेतला अनेक प्रस्तावित पक्षांकडून चर्चेचं निमंत्रण आले होते परंतु माझ्या कुटुंबाचा असलेला संघर्षाचा वारसा हा पुढे ठेवण्याचा निर्णय करून मान्यवर कांशीराम साहेबांनी स्थापन केलेला बहुजन समाज पक्षातून कार्यरत राहण्याचा राजकारण सुरुवात करण्याचा मी निर्णय घेतला तुम्ही गेले वीस वर्ष पत्रकारिता केली सातारा पुणे कोल्हापूर अशा पुण्यात मोठ्या ठिकाणी पत्रकारिता केली मळ्यात एकंदरीत फिरताना काय अनुभव आले काय प्रश्न म्हणजे मानखटावमधला मधला पाणी प्रश्न असेल सांगोल्याचा पाणी प्रश्न असे एकंदरीत मूळ प्रश्नाचा काय अभ्यास होता आणि काय वाटलं या संदर्भात पत्रकारितेच्या माध्यमातून हे प्रश्न सगळे मी आजपर्यंत बघितलेले आहेत पाणी प्रश्नासंदर्भात कुठल्याही प्रकारची ठोस भूमिका आतापर्यंत कुठल्याही सरकारने घेतलेली नाही महाराष्ट्राचे जे नेते झाले त्यांनी स्वतःच्या मतदारसंघापुरतं बघितलं या भागाचं नेतृत्व कधी काळी शरद पवार साहेबांनी केलं त्यांनी त्यावेळेला ते आश्वासन दिली होती की ह्या सगळ्या भागाचं मी जीवनमान पलटवून बारामती बारामतीसारखं जीवन घडवीन पण तसं घडवू शकलेलं नाही आज प्रत्येक गावात जाईल तिथं पाण्याचं दुर्भिक्ष जाणवतंय प्रचंड दुष्काळ आहे आणि लोकांचे अतिशय आतोनात हाल होत आहेत आणि याचा सगळा परिणाम म्हणून लोकांचा राजकारणावरचा विश्वास उडालेला दिसतोय त्यामुळंच ह्या मतदारसंघामध्ये पैशाचं जे राजकारण आहे हे दिवसेंदिवस बळकट होते पाच कोटी दहा कोटी नवं तर पन्नास कोटी शंभर कोटी हे लोकसभा निवडणुकीला लागत आहेत अशी सगळी परिस्थिती दिसते त्याचं प्रत्यंतर आपल्याला चार तारखेला दिसेल परंतु लोकसभा निवडणुकीला हे आजपर्यंत कधी मतदानाला पैसे वाटले जात नव्हते ते ह्यावेळी वाटले गेले आणि ह्या निवडणुका सामान्य कार्यकर्त्यांच्या पूर्णपणे हाताबाहेर गेलेल्या आहेत ते फक्त सहज उभं राहायचं म्हणून लोकशाहीमध्ये उभे राहू शकतात त्यातनं फारसं काय लोकांच्या हाती लागणार नाही एक महत्वाचा प्रश्न की दोन हजार नऊला ला शरद पवार निवडून गेले त्यावेळेस तुमच्या चुलत्यांसोबतच संघर्ष झाला त्यानंतर विजय सिंह मोहिते पाटील निवडून गेले आणि त्यानंतर रणजित निंबाळकर आता ही चौथी निवडणूक मात्र आजही मान खटाव सांगोला पलटत इथलं पाण्याचा मूळ प्रश्न सुटला नाही आजही मान मध्ये पन्नास पेक्षा जास्त टँक काय वाटत खासदार का अपयशी ठरले तुमचा अभ्यास यामध्ये लोकांना गृहीत धरलं जाते माझ्या जा, आणि मा खासदारांना काय वाटतंय सगळ्या की आपण निवडणूक निवडून आलो विशिष्ट पक्षाकडून आलो आणि प्रत्येक वेळेला खासदार बदलत गेलाय पहिल्यांदा पवार साहेब होते हुँ. परत मोहिते पाटील साहेब होते त्यानंतर निंबाळकर होते आणि प्रत्येक वेळेला त्यांची टर्म बघी बदलली गेली आणि त्यांनी कुणीही काय सिरियसली विजन मांडलेलं नव्हतं पवार साहेबांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा होत्या पण पाच पुढल्या पाच वर्षात ते निवडणूकच लढले नाहीत त्यामुळे त्यांनी लोकांना आपण काय आश्वासन दिली होते काय पूर्ण केले न केले हे लोकांपुढे मांडलं गेलं नाही विजय सिंह मोहिते पाटील बाबतीत तेच झालं कारण आता निंबाळकरांच्या बाबतीत त्यांनी काय प्रयत्न केले परंतु त्या निवडणुकीच्या तोंडाव केले वास्तव किती पाणी आलं गेलं हे सगळं अवघड आहे दुर्भिक्ष तर मोठ्या प्रमाणात दिसते प्रश्न आहे तिथच आहेत लोकांच्या बद्दलची अकाउंटेबिलिटी जी पाहिजे ती कुठल्याही खासदारांकडे दिसत नाही मला आता निवडणूक प्रक्रिया सगळे पार पडले काय पाहुण्या मी गेले पंधरा दिवस ह्या मतदारसंघाच्या पूर्ण संपर्कात आहे एक राजकीय कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका आहे मला या निमित्तानं मी राजकीय प्रवाहात आलो लोकांशी सुसंवाद केला या लोकशाहीच्या उत्साहामध्ये सहभागी होता आलं याच्याबद्दल मला प्रचंड आनंद आहे एक वैचारिक सुज्ञ राज्यघटनेला मानणारा जो मतदार आहे लोक आहे त्यांच्याशी मी संवाद साधला ज्यांना या मतदारसंघाविषयी प्रेम आहे काहीतर चांगलं घडावं असं वाटतंय ह्या सगळ्यांशी संवाद साधल्यानंतर त्यांनी मला अतिशय चांगला प्रतिसाद दिलाय आणि त्या प्रतिसादाच्या आधारावर मी यापुढेही कार्यरत राहीन असा मला विश्वास आहे महाराष्ट्रात असं एकमेव चित्र आहे की तुमचे चुलते आहेत ते परवणीतनं लढले तुम्ही माड्यात नडता हे काय होतं नक्की एकंदरीत का असं हे घडलं सुलतानचा राजकीय विचार हा बहुजन समाजाचा विचार आहे आणि त्यांची जी भूमिका आहे की घराणेशाही नको ही भूमिका मलाही मान्य आहे परंतु वेगवेगळ्या गेल्या दहा वर्षाच्या अनुभवानंतर मला राजकीय भूमिका घ्यावं आणि माझ्या राजकीय भूमिकेनं बहुजन समाजाची भूमिका भक्कम होणार आहे माझ्या तालुक्याची भूमिका भक्कम होणार आहे मी ज्या प्रवर्गात नेतो त्या प्रवर्गाची भूमिका भक्कम होणार आहे आणि त्यांच्यासाठी मी काहीतरी योगदान देऊ शकतो असा मला आत्मविश्वास होता त्यामुळे मला राजकीय प्रक्रियेत सहभागी व्हायचं होतं परंतु जानकर साहेबांनी तशी मला पूरक भूमिका घेतली नाही त्यांनी त्यांचा मार्ग चोकाळला वेगळा ते जर महाविकास आघाडीत असते आणि माड्यातनं उमेदवार असते तर कदाचित मी थोडा थांबायचा विचार केला असता पॉझिटिव्हली परंतु ते भारतीय जनता पक्षाबरोबर गेले